नाही, माझ्या कामाबद्दल सावंत साहेबांनी प्रश्न उपस्थित केले, त्यामुळे मी शिंदे गटात जात असल्याचे त्यांनी सांगितले.
आपण पाहिलं असेल की लोकसभेच्या पूर्वी या विष्णू भंगाळेंना माननीय उद्धवजी आणि संजय राऊत साहेबांनी विधानसभा लढायची आहे म्हणून तयारी करायला सांगितली होती. आणि ज्यावेळेला लोकसभेचा प्रचार चालू होता त्यावेळेला विष्णू भंगाळेंना आपण कल्पना दिली की बाबा शहरात आपण मायनस आहोत, तर शहरात मेहनत घ्यायला लागेल, तुम्हाला उद्या विधानसभा लढायची आहे. त्यावेळेला त्या माणसाने एवढी उदासीनता दाखवली. आपण जाऊन मतदान पाहू शकता, ते ज्या भागातले नगरसेवक आहेत तिथे त्यांना सत्तावन्न मतं पडली आहेत उमेदवाराला. आणि त्याच्यानंतर लोकसभेला या मतदारसंघात आपण एकसष्ट ते बासष्ट हजार मायनस आहोत. आणि त्याच्यानंतर मग पक्षाने ठरवलं ही विधानसभा आपण घ्यायला घ्यायला पाहिजे होती, पण त्यावेळेला आम्ही निर्णय घेतला की ही विधानसभा आपण लढ नाही लढवायची म्हणून, कारण मागच्या वेळेला ही विधानसभा राष्ट्रवादीने लढवली. मग अशी मायनस सीट घेण्यापेक्षा आपण आपल्या ज्या प्लस सीट आहे त्याच्यावर उमेदवार उभे करू. पण महाविकास आघाडीच्या वाटाघाटीमध्ये ही सीट आपल्याला आली, ते सुद्धा इच्छुक होते आणि पक्षाने निर्णय घेऊन जयश्री महाजन यांना उमेदवारी दिली. उमेदवारी देण्यापर्यंत इच्छुक असणं काही गैर नाही, पण एकदा उमेदवारी जाहीर झाल्यानंतर पक्षाचा आदेश पाळला पाहिजे आणि जो उमेदवार दिला गेला त्याचा प्रचार करायला पाहिजे. पण गेले पंधरा दिवस माझ्या अगोदर आपण त्यांची बाईट घेतली आहे, त्या बाईटमध्ये त्यांनी सांगितलं मी रावेरला जाऊन प्रचार केला, मी मुक्ताईनगरला जाऊन प्रचार केला, मी अमळनेरला जाऊन प्रचार केला, मी जळगाव ग्रामीणमध्ये जाऊन प्रचार केला आणि सगळ्यात हाईट म्हणजे मी नाशिकला जाऊन प्रचार केला. निवडणूक जाहीर झाल्यानंतर फक्त चौदा पंधरा दिवस मिळाले आणि चौदा पंधरा दिवसानंतर मिळाले असताना तर त्याच्यातले आठ दहा दिवस तर बाहेरच्या विभागात जाऊन प्रचार करत असतील आणि इथे स्थानिक उमेदवार आहेत, शिवसेनेचे उमेदवार आहेत, अशा वेळेला जिल्हाप्रमुख या पदावर राहून जर जबाबदारी स्वीकारत नसतील आणि अशा वेळेला त्यांना बोलवून की बाबा अशी अशी परिस्थिती आहे आणि उमेदवारांच्या बाबतीत कार्यकर्त्यांच्या बाबतीत विचारणा होते की बाबा जिल्हाप्रमुख इथे प्रचार करत नाही, अशी जर त्यांची कानउघाडणी केली आणि ती त्यांना रुसली नाही म्हणून त्यांनी आकट तांडव केलं, की त्यात मला वाटत नाही की पदाधिकारी म्हणून मी काही चुकीचं केलेलं आहे आणि कदाचित माझं ते त्यांना बोलणं आवडलं नसेल.
आपण पाहिलं असेल कालपर्यंत सुद्धा मी आणि ते एकत्र फिरत होतो. म्हणजे ज्या वेळेला मी जिल्ह्यात येतो जास्तीत जास्त वेळेला विष्णू आणि मी एकत्र फिरतो. त्यावेळेला त्यांना वाटलं नाही की संजय सावंत चुकीचे वागतात, फक्त प्रश्न विचारला म्हणून चुकीचं वागतात असं म्हणणं हे कितपत गैर आहे.
किती दिवसांपासून चाललं होतं?
गेले पंधरा दिवस मी तुम्हाला सांगितलं ना की ज्यावेळेला विधानसभा जाहीर झाली त्याच्यानंतर त्यांना उमेदवारी मिळाली नाही म्हणून त्यांची ती नाराजी होती. पण एकदा आदेश निघाल्यानंतर उमेदवाराचा प्रचार करणं हे प्रत्येक शिवसैनिकाला आपलं कर्तव्य समजलं पाहिजे आणि जिल्हाप्रमुख म्हणून खास त्यांनी करायलाच पाहिजे. पण ते त्यांनी केलं नाही म्हणून त्यांची त्यांना विचारपूस केली.
हकालपट्टी केली तुम्ही पक्षातून त्यांची, काय सांगाल?
पक्षविरोधी काम केल्यानंतर हकालपट्टी करावीच लागते. त्यांनी आज सकाळी येऊन मला सांगितलं की मी काम करत नाही असं तुम्ही सांगता, जर मला असं असतं तर मला शिंदे गटाची ऑफर होती, मला उपनेते बनवत होते, मला महामंडळाचा अध्यक्ष बनवणार होते, मला करोडो रुपयाचे त्यांच्या आमिष होतं, मला भाऊ चौधरींचे फोन होते. अरे बाबा, गेल्या पंधरा दिवसात असा काय साक्षात्कार झाला की तुला त्यांचे फोन वाजायला लागले? आम्हाला कधी फोन आले नाही. आणि जर एक जिल्हा प्रमुख जिल्हा प्रमुख पदावर राहून अशा लोकांशी संपर्क साधत असेल तर ती पक्षविरोधी कारवाई आहे आणि म्हणून त्यांच्यावर कारवाई करण्यात आली.
तुम्ही त्यांचे मन वळवण्याचे काही प्रयत्न केले होते का आधी?
मी त्यांना गेले पंधरा दिवस समजून सांगत होतो. कालसुद्धा त्यांना मी समजून सांगितलं. परवा ते रॅलीत थांबणार नव्हते, ते त्यांच्या भाऊ बंधूंचं एक ऑपरेशन झालं तिकडे जाणार होते. त्यांना आम्ही सांगितलं की बाबा तुम्ही जिल्हा प्रमुख आहात, जर तुम्ही कालच्या रॅलीला थांबला नाहीत तर चुकीचा निरोप जाईल, आणि म्हणून त्यांना आम्ही ते थांबवलं आहे. ते जे सांगतात की माझा भावाचं ऑपरेशन होतं आणि मी इथे थांबलो, आपण इकडच्या पदाधिकाऱ्यांना विचारू शकता विचारू शकता की त्यांनी स्वतःहून जाण्याची तयारी दाखवली होती. मी एक जबाबदार पदाधिकारी म्हणून त्यांना थांबवलेलं आहे. ते काय स्वतःच्या मनाने इथे थांबले नव्हते.
एक दिवस आधी प्रवेश करताय मतदानाच्या.
आता त्यांना निमित्त पाहिजे असतो, काहीतरी ब्रेकिंग तुम्हाला पण द्यायची असते. आता त्यांनी त्यांच्या स्वतःच्या ह्याच्यात भीती दाखवली की उद्या जरी सीट पडली तर खापर माझ्यावर फुटता कामा नये म्हणून. जिल्हा प्रमुख असताना असा जबाबदार पदाधिकारी बोलू शकतो का? आज सगळी लोक जोराने कामाला लागले आहेत आणि तुम्हाला शंभर टक्के ग्वाही देतो ही सीट शिवसेनेची निवडून येणार. आणि ज्यावेळेला प्रत्येक कार्यकर्ता चांगलं काम करत असताना जिल्हा प्रमुख अशा निगेटिव्ह गोष्टी करतो तर त्यावेळेला पक्षात चुकीचा मेसेज जातो, म्हणून त्यांच्यावरती कारवाई करण्यात आली.
जिल्हा प्रमुख पदासाठी कोणाची गरज लागू शकते?
वेळ आहे त्याला, त्याच्यासाठी आत्तापासूनच काही बांधणी करायला नको, होईल.
निर्णय घेताना चुकीचा वाटतो वेळ.
मंत्री गुलाबराव पाटील म्हणतात की स्वगृही परतलो इथं.
कुठल्या स्वगृही?
संजय सावंत.
संजय सर.
मग इतके वर्ष काय रस्ता भरकटले होते? इतके दिवस काय रस्ता भरकटले होते का ते? अहो, त्यांचा प्रवास आपण ऐकलाय त्यांच्या तोंडातनंच. मी एन एस यू आयमध्ये होतो, मी राष्ट्रवादीमध्ये होतो, मी काँग्रेसमध्ये होतो, मी शिवसेनेत होतो. आता कुठल्या स्वगृही परतले ते? तुमच्याच मीडियाला त्यांनी बातमी दिली आहे की नाही? हे जे चार नावं मी घेतली या ठिकाणी ते फिरून फिरून आले ना, यांना सवय आहे फिरायची. हे चार पक्ष फिरून आलेले आहेत, तरीसुद्धा आम्ही त्यांचा सन्मान ठेवला, त्यांच्यावर विश्वास दाखवला. पण ज्याला फिरायची सवय आहे त्याला तुम्ही काय करू शकत नाही.
गुलाबराव पाटील म्हणतात,
विष्णु भंगाळे के जाने से कितना फर्क पड़ सकता है?
देखो, हर एक कार्यकर्ता जाने से फर्क तो जरूर पड़ता है, लेकिन इसका मतलब ये नहीं है कि अगर वो जाएगा करके नुकसान होगा करके वो हमसे हमारे से ब्लैकमेलिंग करेगा. हर कार्यकर्ता पक्ष के लिए एक मजबूत कार्यकर्ता होता है, लेकिन पक्ष में रह के पक्ष के विरोधी काम करना ये भी गलत है और इसके लिए कुछ ऐसे डिसीजन लेना भी जरूरी है.
त्यांनी गुलाबराव पाटलांनी म्हटलं की संजय राऊत साहेबांना चमत्कार दाखवला आम्ही.
तर तेवीस तारखेला चमत्कार तुम्हाला दिसेल. संजय राऊत साहेब काय चमत्कार करतात, महाविकास आघाडी काय चमत्कार करते, shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे काय गट काय चमत्कार करतो, हे तेवीस तारखेला दिसेल. संपूर्ण महाराष्ट्र पाहिल. गुलाबराव पाटील फार मोठे नेते आहेत, तिथे त्यांच्या मतदारसंघात काय चाललं आहे आपण पाहिलं आहे. त्याच्यामुळे तेवीस तारखेपर्यंत पण वाट पाहूया. तेवीस तारखेच्या नंतर सगळे चमत्कार आपल्याला दिसतील.
ओके, ठीक आहे.